आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील विविध प्रकरणावर अंतिम निर्णय घेण्यासाठी महत्त्वाचा शासन निर्णय 10 मे 2024चा निर्गमित. शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात त्यांच्या सरळ सेवेने, पदोन्नतीने व प्रतिनियुक्तीने करावयाच्या नेमणुका, पदस्थापनेच्या प्रकरणावर अंतिम निर्णय घेण्यासाठी नियुक्ती प्राधिकारी घोषित करण्याबाबत महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. शासकीय कर्मचाऱ्यांसंदर्भात त्यांच्या सरळ सेवेने, पदोन्नतीने व प्रतिनियुक्तीने करावयाच्या नेमणुका, पदस्थापनेच्या प्रकरणावर अंतिम निर्णय घेण्यासाठी नियुक्ती प्राधिकारी घोषित करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 19 नोव्हेंबर 2016 येथील शासन निर्णयान्वये सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आता उद्योग संचालनालय व अधिपत्याखालील कार्यालयातील गट ब अराजपत्रित, गट क आणि गट ड पदावर सरळ सेवेने, पदोन्नतीने व प्रतिनियुक्तीने करावयाच्या नेमणुका, पदस्थापनेच्या प्रकरणावर अंतिम निर्णय घेण्यासाठी खालीलप्रमाणे नियुक्ती प्राधिकारी घोषित करण्यात आले आहेत. सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयाने देण्यात आलेल्या सर्व सूचना लागू राहतील. त्यासाठी खालीलप्रमाणे नियुक्ती प्राधिकारी घोषित करण्यात आले आहेत. सामान्य प्रशासन विभागाचे शासन निर्णयान्वये घेण्यात आलेल्या सर्व सूचना लागू राहतील. पदे मुख्यालय तसेच मैत्री कक्षातील गट अराजपत्रित, गट क, गट ड संवर्गातील तसेच राज्यस्तरीय उद्योग निरीक्षक गट क संवर्गातील पदे विकास आयुक्त उद्योग विभागीय कार्यालय जिल्हा उद्योग केंद्रातील गट ब अराजपत्रित, गट क, गट ड संवर्गातील राज्यस्तरीय उद्योग निरीक्षक गट क संवर्गातील पदे वगळून उद्योग सह संचालक विभागीय कार्यालय. मात्र संबंधित कार्यालयाच्या बदली करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्याने विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबनास प्रतिबंध अधिनियम 2005च्या तरतुदीनुसार घोषित केलेले तसेच तरतुदी तदनुषंगाने वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले परिपत्रक, आदेश शासन निर्णयान्वये घोषित करण्यात आलेले सक्षम प्राधिकारी अंतिम निर्णय घेतील असे शासन निर्णय नमूद करण्यात आले आहे. शासन निर्णय पाहूया. पदोन्नती व प्रतिनियुक्ती करावयाच्या नेमणुका प्रकरणावर अंतिम निर्णय घेण्यासाठी महत्त्वपूर्ण 10 मे 2024चा हा शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक आहे V2405101207343010. Shashank Chavan यांच्या स्वाक्षरी निघालेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय. हा शासन निर्णय Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.